अध्यक्ष महोदय, शासकीय याच्यामध्ये एक चित्र स्पष्टपणे आज दिसत आहे. खरं म्हणजे एकंदर आता ठिबक सिंचन सारख्या योजना ज्या आहेत त्यामध्ये जवळपास अडीच लाख शेतकऱ्यांचं दोनशे सहाशे सत्तर कोटी रुपये मागचं थकबाकी आहे. या वर्षीचे आठशे पंचवीस कोटी, पंधराशे कोटी रुपये ठिबकचं अनुदान अद्याप गेलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. सरकार काय करणार? विम्या बाबतीत सुद्धा आपण पाहतो, विमा कंपन्या हजारो कोटी रुपये आपल्याकडून घेऊन जात आहे आणि शेतकऱ्याला अडचणीच्या वेळेस तर मिळायला पाहिजे. खरोखर अडचणीत शेतकरी आज दिसत असताना त्याचे विम्याचे पैसे मिळत नाही, ही वस्तुस्थिती ह्या कंपन्या लुटतायत आपल्याला, सरकारला लुटतायत अशा अवस्था आहे. काय करणार? चार हजार कोटी रुपये ही भरपाईचे केंद्र सरकारकडून सुद्धा येणं आहे आपले चार हजार कोटी रुपये. काय आग्रह आपण करणार हा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सरकारनं मध्यंतरी निर्णय घेतला की हरितगृह निर्माण करण्याचा निर्णय, शेडनेट ज्याला म्हणतो आपण ते निर्माण करण्याचा घेतला आणि मागेल त्याला शेडनेट असं म्हटलं. सुरुवातीला मागेल त्याला म्हटले, नंतर पुन्हा त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये लॉटरी काढण्यात आली, त्याच्यातून काही निवड निवडले गेले. आज त्यांना एकंदर तीस हजार पेक्षा जादा हरितगृह म्हणजे शेडनेट देणार होते, त्यांनी काही मंजूर केले, एकवीस एकवीस हजार मंजूर केले तीस हजारामध्ये, परंतु लॉटरी निवड केली, परंतु अजूनही त्याच्या बाबतीतले जे त्यांचं अनुदान असेल त्या पूर्णपणे स्थगित केलं. तुम्हाला जर स्थगित करायचं होतं, तुमचं जर तुमचं निधी नव्हता अशी स्थिती होती तर ते कशा करता मंजूर केले? आज त्यांना निधी नाही अशी अवस्था आहे. अनेकांनी त्या तरुणांनी पुढे येऊन हे हरितगृह उभे केलेत, आज त्यांना तो निधी नाही म्हणून पैसे मिळण्यास ते अनुदान मिळत नाही अशी अवस्था झालेली आहे. आणि याच्याकडे कोणाचं लक्ष आहे अशा प्रकारची परिस्थिती काही दिसत नाही. आतापर्यंत फक्त साडेतीनशे ते चारशे शेतकऱ्याला हे अनुदान मिळालेले. अध्यक्ष महोदय, ही सगळी शेतकऱ्याची अवस्था एकंदर ग्रामीण भागामध्ये आहे. अत्यंत अस्वस्थता त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि या अस्वस्थता निर्माण दूर करणं, आत्महत्या थांबवणं आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणं, असे फक्त सांगायचं आम्ही पंधरा हजार कोटी दिले, आम्ही पंधरा हजार कोटी दिले, एवढं माफ केलं, एवढी मदत केली, हे सांगून शेतकऱ्याच्या जीवनात आनंद निर्माण होणार नाही. कृतिशील काही कार्यक्रम तुम्ही घेऊन शेतकऱ्याकडे येणार का नाही? नाहीतर हे सरकार, केंद्र सरकार आणि आपलं हे महायुती सरकार आणि भारतीय जनता पक्ष हा कायम शेतकऱ्याच्या बाबतीत दुजाभाव करणारं सरकार आहे. ही भावना जी झालेली आहे ती दूर होणार नाही हे स्पष्टपणे या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.